नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी उल्हास ठाकूर, कृषी विभागातून तंत्र अधिकारी, गुणवत्ता नियंत्रण, नाशिक विभाग, नाशिक. भारतात बंदी असलेले HtBt कापूस वाणांचे बियाण्याचे तंत्रज्ञान, त्याचे दुष्परिणाम याविषयी मी पहिल्या भागात आपल्याशी चर्चा केलेली आहे. तर HtBt कापूस हे तंत्रज्ञान का उदयास आलं याचं प्रमुख एक कारण म्हणजे आजकाल शेतकरी बांधवांना भेडसावणारी समस्या म्हणजे तणांचा बंदोबस्त कसा करायचा, कापूस पिकातील तणांचं व्यवस्थापन कसं करायचं. त्यासाठी आपल्या इथं मार्गदर्शनासाठी आलेले आहेत कोळदा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार येथील पीक संरक्षण तज्ज्ञ डॉक्टर पद्माकर कुंदे सर. हे आपल्याला मशागतीय पद्धतीने तणांचं व्यवस्थापन याविषयी माहिती देतील. तदनंतर ज्येष्ठ कापूस तज्ज्ञ Shri Gajanan Jadhav sir, White Gold Trust संस्था, छत्रपती संभाजीनगर येथील, ज्यांचा कापूस पिकामध्ये चांगला अभ्यास आहे, ते आपल्याला तणांच्या रासायनिक व्यवस्थापनाच्या पद्धतीबद्दल आपल्याला सांगतील. तर बघूया कमीत कमी मजुरांमध्ये, कमीत कमी मजुरी खर्चामध्ये तणांचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पद्माकर कुंदे, पीक संरक्षण तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, कोळदा, नंदुरबार. कापसातील तण व्यवस्थापनासाठी आपण अनेक पद्धती जशा वापरतो, त्यामध्ये पहिली जी पद्धत आहे प्रामुख्याने काही प्रतिबंधात्मक उपाय असतात ज्यामुळे आपण कापसातील तणाचं रोकथाम करू शकतो. जसं आपण पूर्व मशागत करतो. पूर्व मशागत करण्यासाठी आपण नांगरटी आहे, कोळपणी आहे, वखरणी आहे किंवा सऱ्या पाडणं अशी जी ऑपरेशन्स आपण कापूस पिकामध्ये करतो त्यामुळे सुद्धा कापूस पिकातील तणांचं व्यवस्थापन होत असतं. त्यासोबत आपण कापूस पिकाला जर आपण शेणखत, कंपोस्ट खत वापरणार असू तर हे कुजलेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर कापूस पिकाच्या बांधावर कधी कधी तण असतात, ते तण फुलं येण्यापूर्वीच काढून टाकणं अत्यंत गरजेचं आहे. जी पाणथळ जागा असेल ती जागा किंवा पाटामधलं तण फुलं येण्याच्या अगोदरच काढून टाकणं गरजेचं आहे. तर हे प्रतिबंधात्मक उपाय आहेच. गरजेनुसार कापूस पिकामध्ये 3 ते 4 कोळपण्या जर आपण केल्या तर 2 ओळीमधलं तणाचा चांगला रोकथाम आपण या कोळपणीद्वारे करू शकतो. आणि आपणा सर्वांना माहिती आहे का कोळपणीद्वारे जी काही माती असेल 2 झाडांमधली किंवा 2 ओळींमधली ती भुसभुशीत राहते, हवा खेळती राहते, एकंदरीतच पिकाची वाढ चांगली होते आणि उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होत असते. कापूस पिकामध्ये कोळपणी करण्यासाठी आपणा सर्वांना माहिती आहे एकरी 500 रुपयापेक्षा जास्त खर्च लागत नाही. कोळपणी करण्यासाठी आपण ट्रॅक्टरचाही उपयोग करू शकतो किंवा ट्रॅक्टरची कोळपणी आपण करू शकतो किंवा आजकाल पॉवर विडर नावाचं एक जे अवजार आहे ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करूनही आपण कापसाच्या 2 ओळीमधलं तण काढणं आणि कोळपणी करणं असं काम आपण करू शकतो. त्याचाही खर्च एकरी 2000 पेक्षा जास्त नाही आहे. कोळपणी केल्यानंतरही कापसाच्या 2 झाडांमध्ये बऱ्याच वेळेस तण राहून जातं किंवा सरीमध्ये थोड्या थोड्या तणांचा प्रादुर्भाव असतो, त्यासाठी निंदणी करणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी कोळपणी केलेली असेल अशा शेतकऱ्यांना हलकी निंदणीची गरज पडते. साधारणपणे कापूस पिकाला आवश्यकतेनुसार 2 निंदण्या करणं गरजेचं आहे. कोळपणी केल्यानंतर निंदणी करण्यासाठी कमी मजूर लागतात, एक 8 ते 10 मजूर त्याच्यासाठी म्हणजे आवश्यक असतात. आजच्या मजुरीच्या हिशोबाने साधारणपणे 2 निंदणीचा खर्च जो आहे तो साधारणपणे 3000 रुपयापर्यंत आपल्याला येतो. कोळपणी चांगली केली तर निंदणीचा खर्च थोडासा कमी होतो. तर शेतकरी बंधूंनो, ह्या कापूस पिकामध्ये विविध पद्धती आहेत ज्याद्वारे आपण कापसातील तण व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन जाधव. कापसामधील तणांचे तणनाशकाद्वारे नियंत्रण. शक्यतो ग्लायफोसेट वापर करू नका. बरेच शेतकरी हुड लावून फवारतो म्हणते, पानावर पडू देऊ नका, पण नको. ग्लायफोसेट हे आपल्याला वापरण्यासाठीचं शिफारसीत तणनाशक नाही. ग्लायफोसेटच्या वापरामुळं जमिनीची सुपीकता कमी होऊ शकते, सूक्ष्मजीव मरू शकतात, कापसाला झटका लागतो. त्यामुळं बरेच शेतकरी HtBt ज्याला म्हणतात चोरबीटी वगैरे ते पण लावायचा प्रयत्न करतात की ग्लायफोसेट वापरू, पण त्याच्याऐवजी आपल्याला दुसरे चांगले पर्याय मी तुम्हाला सांगतो. ग्लायफोसेट HtBT सुद्धा अधिकृत नाही आहे, त्यामुळे तिचाही आपण लागवड करायला नको आणि ग्लायफोसेटचा वापर सुद्धा कापसामध्ये टाळा. निवडक तणनाशकाचा वापर करा. रुंद पानाच्या तणासाठी पायरोथिओबॅक सोडियम, म्हणजे हे एक टेक्निकल नाव आहे पायरिथिओबॅक सोडियम, निवडक तणनाशक आहे कापसामधील रुंद पानाचे गोल पानाच्या तणासाठी. व्यापारी नाव आहे हेक किंवा हिटवीड. तर पायरिथिओबॅक सोडियम जे आहे याच्या वापरानं काय तुमचे कोणते तण नियंत्रित होतील? हे रुंद पानाचे किंवा गोल पानाचे तण नियंत्रित होतील. व्यापारी नाव त्याचं बुस्टरचं हेक किंवा गोदरेजचं हिटवीड नावानं आहे. हे वापरताना जमिनीत योग्य ओलावा असला पाहिजे, आंतरपीक नसावं. काही शेतकरी कापसात तूर लावतात, अशा वेळेस तुरीमध्ये हे वापरता येणार नाही. तुरीचा पाटा सोडून मग वापरा. एकरी योग्य प्रमाण, याचं प्रमाण आहे 300 मिली प्रति एकर. म्हणजे एका एकरात जर फवारायचं असेल तर 10 पंप तुम्हाला करावे लागतील आणि एका पंपाला 30 मिली वापरावं लागेल. कट नोझल आपण व्यवस्थित वापरा, एकरी पाणी 150 लिटर वापरा, गढूळ पाणी वापरू नका. आणि हेच तणनाशक उगवणपूर्व तुम्ही वापरू शकता. कापसाची लागवड झाल्याबरोबर 3 दिवसाच्या आत, कापूस उगवण्यापूर्वी एकतर धूळ पेरणी केली तर पाऊस पडल्याबरोबर 3 दिवसाच्या आत, किंवा पाऊस पडल्यानंतर लागवड केली तर 3 दिवसाच्या आत जर वापरलं तर हे उगवणपूर्व म्हणून काम करतं, हे रुंद पानाच्या तणासाठी काम करतं. आणि हेच उगवण पश्चात कापूस 5-6 पानाचा झाल्यानंतर वापरू शकतो आपण त्याला. उगवण पश्चात सुद्धा तण उगवल्यानंतरही काम करतं. हे रुंद पानाच्या आणि काही गवतवर्गीय तणांसाठी काम करतं. आणि जर आपल्याला गवतवर्गीय तण जास्त असतील तर याच्यासोबत तुम्ही आपण टर्गा सुपर किंवा व्हिप सुपर हे सुद्धा तणनाशक वापरू शकतो. पायरोथायोबॅक सोडियम उगवणपूर्व लागवडीनंतर किंवा धूळ पेरणी केल्यास पाऊस पडल्यानंतर 3 दिवसाच्या आत तुम्ही वापरू शकता. हे बघा, हे न वापरलेलं शेत आहे आणि हे पायरिथोबॅक सोडियम वापरलेलं शेत आहे. अत्यंत खूप चांगल्या प्रकारे तणाचं नियंत्रण या आपल्या निवडक तणनाशकामध्ये होऊ शकतं. याच्यामध्ये उगवण पश्चात कापूस 5-6 पानात झाल्यानंतर तुम्ही वापरू शकता. जर समजा तुम्हाला मी सांगितलेलं पायरेथ्योबॅक सोडियम जे आहे हे गोल किंवा रुंद पानाच्या तणाचं आणि काही गवतवर्गीय तणाचं नियंत्रण करते, पण गवतवर्गीय तण जर जास्त असतील किंवा दोन्ही प्रकारचे तण जर तुमच्या शेतात जास्त असतील तर तुम्ही हे पायरेथ्योबॅक सोडियम अधिक क्युझोलोफॉप इथाईल दोघांचं कॉम्बिनेशन करून फवारू शकता. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणपूर्व किंवा उगवण पश्चात सुद्धा 300 मिली पायरेथ्योबॅक सोडियम अधिक 400 मिली क्युझोलोफॉप इथाईल, म्हणजे व्यापारी नावं जर सांगितले तर बुस्टरचं हेक अधिक धानुकाचा टर्गा सुपर, या पद्धतीनं आपण उगवणपूर्व 3 दिवसाच्या आत किंवा उगवण झाल्यानंतर कापूस 5-6 पानाचं झाल्यानंतर आपण त्याचा वापर करू शकतो. किंवा कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा हे दोन्ही घटक एकत्र असलेले काही बाजारात घटक आहेत, त्याच्यामध्ये पायरेथ्योबॅक सोडियम अधिक क्युझोलोफॉप इथाईल गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स नावाने 400 मिली प्रति एकर वापरू शकता किंवा बायरचं घासा नावाने ते 500 मिली 400 ते 500 मिली वापरू शकता किंवा डोझोमॅक्स धानुकाचा आहे ते सुद्धा 500 मिली वापरू शकता. तर मंडळी, या पद्धतीनं आपण ग्लायफोसेटचा वापर न करता निवडक तणनाशकाचा कापसामध्ये वापर करावा. धन्यवाद.
तर बघितलं शेतकरी बांधवांनो, ग्लायफोसेटला पर्याय सुद्धा इतर तणनाशक आहेत आणि ते कोणते कोणते तणनाशक आहेत त्या कमी खर्चात सुद्धा आपण तण व्यवस्थापन करू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आपण या HtBt कापूस बियाण्यांचे लागवड करून आपले व आपले कुटुंबियाचे आयुष्य धोक्यात घालू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.